नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जग सतत वाहत चालले आहे. त्या वाहत्या जगातून आपण आपल्याला लागेल ते ग्रहण करीत असतो आणि पुन्हा त्या वाहत्या जगात विसर्जित करीत असतो. आपल्याजवळ काहीही शिल्लक राहत नाही. एवं प्रवर्तितम चक्रम. भगवंत गीतेत अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, सर्व भूतांच्या हृदयात मीच वास करीत असतो आणि हे सर्व जग मायेने एखाद्या यंत्राप्रमाणे चालले आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. त्या महत्शक्तिरूप ईश्वराचे आपण अंश आहोत ही खात्री पटल्यास मग मीपणा व अहंकार यांना स्थान राहणार नाही. अशा जाणीवेच्या अवस्थेत जड शरीराचे मरणाचे भय कोणाला? बदलते शरीर, क्षीर्यते प्रतिक्षणम इति शरीरम, अशी शास्त्रांनी शरीराची परिभाषा दिली आहे. जे प्रतिक्षण बदलत राहील ते शरीर होय. आपण एखाद्या नदीकडे दुरून बघितले तर आपल्याला त्या नदीचा प्रवाह अखंडपणे वाहताना दिसत असतो. ती नदी अखंड वाहते असंच वाटत असते. पण जरा जवळ जाऊन बघितलं तर आपल्या लक्षात येतं की मागून वाहत येणारे पाणी त्याची जागा येत घेत असते आणि ते पाणी पुढे जात असते. हा क्रम अव्याहतपणे चाललेला असतो. परंतु नदी आपल्याला पाहताना स्थिर वाटते. त्याचप्रकारे आपल्या शरीरातील इलेक्ट्रॉन्सचे कण नित्य अवकाशात विरत असतात व अवकाशातील बाह्यकण आपल्या शरीरातील रिक्त स्थानी जमत असतात. असा आपल्या शरीराचा नित्य जन्ममरणाचा प्रवाह इतक्या त्वरेने चाललेला असतो की त्यातील बदल नदीच्या प्रवाहाप्रमाणे आपल्याला जाणवत नाहीत. आपल्याला वाटते की आपले तेच शरीर सदा आपल्याजवळ आहे. आपण प्रतिदिन जे अन्न खातो ते परक्या शरीराचाच भाग असते. जेवणाद्वारे त्या परकीय शरीराचे पाचन केले जाते आणि त्याचे रक्त, मांस, मेद, अस्थि आदी अवयवात रूपांतर होऊन आपल्याला आपल्या शरीराची वाढ झाल्याची जाणीव होते. आपल्या शरीरातील असंख्य पेशी नित्य मरतात व नवीन उत्पन्न होतात. शरीरातील रक्त आठ दिवसात संपूर्णतः बदलून जात असते. तद्वत आपल्या शरीरातील हाडे, मांस, मज्जादी सर्व अवयव सहा महिन्यात संपूर्णतः नवीनच होत असतात. परंतु आपल्याला काही हा फरक झाला आहे असे मुळीच वाटत नाही. प्रत्येक श्वासागणिक व प्रकाशाच्या देवाणघेवाणीत आपले शरीर प्रतिक्षण बदलत असते.
परंतु आपण तेच आहोत ही आपली भावना काही बदलत नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की शरीर सतत बदलत असले तरी त्या शरीराची चालक शक्ती जी जीवात्मा तीच असल्यामुळे आपणास आपण तेच आहोत असे सतत वाटत असते. म्हणजेच आपण शरीर नसून त्या शरीरांतर्गत असलेला परंतु शरीरापेक्षा स्वतंत्र असलेला संस्काररूप जीवात्मा आपणच आहोत या महान सिद्धांतावर आपल्याला यावे लागते. सर्व जगच आपल्या शरीराप्रमाणे बदलत असते. जे अखंड गतिमान आहे तेच जगत होय. सर्व गतिमान, सर्व चंचलम, सर्व क्षणिक आहे. म्हणून बुद्ध संसाराला सर्वम क्षणिकम सर्वम चंचलम असे म्हणतात. प्रतिक्षण बदलणारे विश्व. आमचे शरीर बदलत्या विश्वाचे एक अंग असल्याने तेही नित्य बदलत असते. पण आपणास सतत वाटते की आपले तेच जुने शरीर आहे. याचे कारण आमच्यावरील सततचे संस्कार होय. संस्कार म्हणजे माया आणि संस्काराची एक मूस म्हणजे मन होय. मन नावाचे कोणते स्वतंत्र अस्तित्व नाही. प्राणवायूसारखा निर्जीव वायूसुद्धा त्यावर सतत झालेल्या संस्कारानुसार म्हणजे मनानुसार वागत असतो. प्राणवायूच्या सभोवताल अन्य वायू अनेक असतात, परंतु तो इतर वायूंना नाकारून प्रथम केवळ उज्जन किंवा क्लोरीनशीच संलग्न पावतो आणि तेही विशिष्ट प्रमाणातच. हीच गोष्ट इतर वायूंची आहे. वायूंची ही संलग्न वृत्ती विश्वाच्या आदिकालापासून चालू आहे. वायूंना, वस्तूंना, धातूंना व पदार्थांना ही संयोगशीलता कोणी शिकवली? त्यांच्या अस्तित्वातच त्यांची संयोगशीलता निहित आहे. गतिमानता म्हणजेच अस्तित्व होय. सतत गतिमानतेची धारणा म्हणजेच संस्कार होय. या दृष्टीने वायूसारख्या निर्जीव वाटणाऱ्या पदार्थाला सुद्धा मन आहे असे दिसते. म्हणून हा सर्व सृष्टिक्रम संस्काररूप मनाचाच परिपाक आहे असे मानावे लागते. भगवान पतंजली संस्कार चक्राला चित्तवृत्ती असे म्हणतात. चित्तावर ज्यावेळेस वृत्ती म्हणजे संस्कार घडतात त्यावेळेस मन नामक अस्तित्व उत्पन्न होत असते. मनाची धाव प्रकृतीच्या मूलावस्थेपर्यंत जाऊन पोचते. मन नाही तर प्रकृतीचा विलासही नाही. मनामुळेच प्रकृतीच्या विस्ताराचा भास होतो, एरवी काहीच नसते.
प्रख्यात वैज्ञानिक सर जेम्स जीन्स म्हणतात, there are no events, we come across them. असल्या या सरकत्या सिद्धांतामुळे आपले शरीर, मन व आपण स्वतः यांचे जे कार्य होत असते ते कोठे आणि कसे आहे, की ती एक कल्पना आहे, भ्रम आहे की माया आहे? अशा प्रकारच्या गतिमान चंचलतेद्वारे प्राप्त शरीर जीवन आहे की मरण? वैज्ञानिक पद्धतीने विचार केल्यास आपले शरीर नित्य जन्मत असते व नित्य मरत असते. पुनरपि जननम पुनरपि मरणम. परंतु एक भावना मात्र आपल्या उराशी सतत असते आणि ती ही की आपण तेच आहोत. परंतु तेच म्हणजे काय? बदलते अस्तित्व की बदलत्या ओतप्रोतांचे स्पंदनात्मक ज्ञान? आणि हे स्पंदन तरी कोठून आले? सृष्टीचे सुरुवातीला हे केवळ स्पंदनच होते काय? वेद याचे उत्तर देऊन शांत होतात. शब्दापलीकडील वर्णन वेदातील नासदीय सुक्तात केले आहे. सुक्तात असे म्हटले आहे, नासदासिन्नो सदासित्तदानी नासिद्रजोनो व्योमापरोयत किमावरिवः कुहकस्य शर्मनंभः किमासीद गहनं गभीरम न मृत्युरासीदमृतं न तर्हि न रात्र्या अहन आसीत प्रकेतः आनीदवातं स्वधया तदेकं तस्माद्धा अन्नपरः किंचनास. विश्वाच्या त्या मूलावस्थेत सत नव्हते की असत नव्हते. सर्व अस्तित्वाला धारण करणारा द्रव नव्हता की परावस्थांचे द्योतक गहन गंभीर व्योमही नव्हते. मग कोणी कोणाला धारण केले होते आणि कशाद्वारे हे सगळे अस्तित्व पसरत होते? हे गहन गंभीर तत्व त्यावेळेस कोठे होते? त्यावेळेस मृत्यू नव्हता की अमृतत्व नव्हते, प्रकाश नव्हता एवं अंधकार सुद्धा नव्हता. त्याच वेळेस एकच एक चैतन्य स्वतःच स्पंदन करीत होते. मग काय होते? यावर वेद म्हणतात, तत् त्वम असी, तू तोच आहेस. धन्यवाद.